मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेमध्ये सातत्य ठेवत यावर्षी देखील साकव फाउंडेशन आयोजित उत्सव दानाचा सामाजिक ऋण फेडण्याचा हा सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमधील सामाजिक संस्था तथा NGO, त्याचबरोबर solapur शहरातील अनेक सामाजिक संस्थांनी आपला सहभाग नोंदवलेला दिसून येतो. संबंधित सामाजिक संस्थांनी आपले मनोगत मांडत समाजातील माणुसकीची जाण कशी जपली गेली पाहिजे, सामाजिक कार्याची व्याख्या कशी आहे, समाज उज्ज्वल दिशेला कसा जाणार, अशा विविध गोष्टी संबंधित संवाद साधत महत्त्वपूर्ण माहिती घेण्यात आली. तसेच पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सोलापुरामध्ये मी आले तर सोलापुरामध्ये मला एक वेगळं काम दिसलं का इथं पण सगळं सामाजिक काम करतात आणि हे सामाजिक काम असंच करीत राहावं. माझं पण एक सामाजिक काम आहे का माझं खूप ह्या सामाजिक कामाला जोड देऊन माझं काम आहे का माझं देशी बेणं आणि विषमुक्त अन्न हे समाजाला कसं भेटेल, पुढच्या पिढीला कसं भेटेल आणि प्रत्येक शेतकऱ्याने विषमुक्त अन्न कसं पिकवावं, कसं आपल्या आरोग्यामध्ये आणि जगाच्या पण आरोग्यापासून कसं पोहोचवं, हे माझं काम आहे.
साकव फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर जगदीश पाटील यांनी देखील शहरातील नागरिकांना या 2 दिवसीय उपक्रमामध्ये आपली उपस्थिती ठेवावी आणि खारीचा वाटा द्यावा असे आवाहन त्यांनी केले.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश पाटील, संस्थापक साकव फाउंडेशन. सोलापूरमध्ये आपण वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या सामाजिक संस्थांच्या कामांचं 2 दिवसाचं प्रदर्शन डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील एक संस्था जी ऑटिस्टिक मुलांवरती काम करते, त्यानंतर बीडच्या 2 संस्था सहभागी आहेत. एक संस्था आहे ती वृद्धांवरती काम करते, दुसरी संस्था ही पारधी मुलांवरती काम करणारी आहे.